डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती उत्सवाची सांगता मिरवणूक काल सोलापूर शहरामध्ये पार पडलेली आहे. या मिरवणुकीमध्ये एका मंडळाच्या माध्यमातून सिंहासनावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेशभूषेमध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मूर्तीची देखील समावेश करण्यात आलेला होता. या अशा प्रकारच्या कृत्यामुळं सोलापूर शहरातील तमाम शिवभक्तांच्या भावना उद्विग्न झालेल्या आहेत. शिवभक्तांमध्ये संतापाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. एक प्रकारे हा छत्रपती शिवाजी महाराजांसोबतच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा देखील अवमान आहे, कारण छत्रपती शिवाजी महाराजांचं काम सगळ्या जाती धर्माला जोडणारं होतं. त्याच पद्धतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं काम देखील समाजातील तळागाळातील वर्गाला न्याय हक्क मिळवून देण्याचं होतं. त्यामुळं आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी असू द्यात किंवा छत्रपती शिवाजी महाराजांचे अनुयायी असू द्यात, यांनी महापुरुषांच्या विचारांचं राजकारण करणं जास्त गरजेचं आहे. आज समाजाला छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अशा तमाम महापुरुषांच्या विचारांची गरज आहे. या दोन्ही महापुरुषांचा विचार मानवतेला जोडणारा होता. मानवतेला काळीमा फासणारं काम या दोन्ही महापुरुषांनी त्यांच्या जीवनामध्ये कधीही केलेलं नव्हतं. त्यामुळे एखाद्या मंडळाच्या माध्यमातून जर काही चूक घडलेली असेल तर त्याचा अर्थ समस्त दलित समाज छत्रपती शिवाजी महाराजांच्या विरोधात आहे असा नाही, किंवा शिवप्रेमी भाव जनतेने काही संतप्त भावना व्यक्त केल्या असतील तर तमाम शिवप्रेमी जनता दलित बांधवांच्या विरोधात आहे अशातला देखील भाग नाही. मात्र आपल्यामध्ये असलेला सामाजिक एको एकोपा सलोखा अबाधित राहणं जास्त गरजेचं आहे. राजकीय स्वार्थापायी जर दोन समाजामध्ये भांडणं पेटवण्याचा कोणी प्रयत्न करत असेल तर आपण सगळ्यांनी आपापल्या महापुरुषांच्या विचाराशी इमान बाळगून सोलापूर शहराची शांतता अबाधित राखण्यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. कारण सर्वसामान्य माणसाला जोडण्याचा विचार हा महापुरुषांचा विचार आहे. त्यामुळे त्या महापुरुषांच्या नावाचा वापर करून सोलापूर शहराची शांतता सलोखा धोक्यात येईल अशा पद्धतीचं काम कुठल्याही बाजूने हो होऊ नये यासाठी संभाजी आरमारच्या वतीनं आम्ही तमाम शिवप्रेमी जनतेला त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणाऱ्या कार्यकर्त्यांना नम्र आवाहन करीत आहोत की आपण सगळेजण एकच आहोत, एकाच भारत मातेचे लेकरं आहोत. त्यामुळे आपण आपापल्यामध्ये जातीय विष कालवणाऱ्या प्रवृत्तींना खड्यासारखं बाजूला टाकण्याचं काम या निमित्तानं करूयात. आणि पोलीस प्रशासनाला देखील आमची नम्र विनंती आहे की महापुरुषांच्या विचाराची किंवा महापुरुषांची अपमान होईल अशा पद्धतीचं कृत्य करणाऱ्यांवर वेळीच कायदेशीर कारवाई करून समाजातील शांतता आणि सलोखा अबाधित राखण्याकरिता प्रयत्न करावा.